तर मित्रांनो, आज आपले कोंबडी पोचलेली आहे पुण्याला नानापेठच्या इकडे. तर पिलं बघा त्यांच्या घरी पोचलेले आहेत. तर या डिटेल सगळ्या व्हिडिओमध्ये आहेत, तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर मित्रांनो, इथे आपण निओडॉक्स फोर्ट औषध घेतलेलं आहे पावडर, आणि आता हे पावडर आपल्याला मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये आणि ह्याच्यामध्येच आपल्याला फीड कालवायचं मित्रांनो. तर हे औषध पाण्यामध्ये आपण मिक्स करतोय आणि आपल्याला हे औषध पिलांना द्यायचं आहे. म्हणजे काय आहे ना, थोडेसे पिलं आपले सुस्त होत आहेत, म्हणजे गुंगत आहेत खरं म्हटलं तर, आणि मग ते आजारी वगैरे पडू नयेत यासाठी आपण निओडॉक्स फोर्ट दिलेलं आहे पाण्यामध्ये. आता बघूया, ते मिक्स करूया आपण इकडे. अजून थोडंसं पावडर लागेल. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत आणि हे निओडॉक्स फोर्ट, तर हे औषध आपण देतो एकशे एक्क्याऐंशी रुपयाला पॅकेट मिळतं मेडिकलमध्ये. तर थोडंसं आपण टाकतोय मित्रांनो. पाण्यामध्ये आपण हे निओडॉक्स फोर्ट टाकलेलं आहे. व्यवस्थित प्रकारे आपण मिक्स करून घेऊ. आणि इकडे मित्रांनो आपण फीड आणलेला आहे कोंबड्यांचा, तर हे फीड आता टाकून घेतो आणि मिक्स करून घेतो मित्रांनो. आणि मग आता लगेचच हे आपण पिलांना खाऊ घालूया. चला, आणि आता हे खाल्ल्यानंतर ना आपली कोंबडी आहे नऊ पिल्लाची, तर ती कोंबडी पुण्याला जाणार आहे मित्रांनो, तिला पॅक करायचं आहे. तर हे अगोदर खाऊ घालूया त्या पिल्लांना, म्हणजे कसं त्यांना पण वाटू नये की बाबा आम्हाला आजारी पिल्लं दिली. आणि हे जर आज खाल्ली ना तर उद्या सकाळपर्यंत ते टणटणीत होतील मित्रांनो. तर फीड आपण त्यांना खाऊ घालूया स्पेशली. चला, हे फीड आणलेलं आहे आणि ही कोंबडी, तर हे पण पिल्लं तंदुरुस्त आहेत मित्रांनो मस्तपैकी. तर खात आहेत हे पंधरा पिल्लं आहेत एकूण. आणि ह्या पण कोंबडीला आपण बुक केलं आहे मुंबईसाठी बदलापूर इकडे. आपले मित्र आहेत स्वागत जमदाडे, जमदारे, स्वागत जमदारे, स्वागत चंद्रकांत जमदारे, आई शपथ. हे बघा, हे बघा कसं करत आहे कोंबडी. हिचे पाठीमागचे पिलं आहेत, तर स्वागत भाऊला दिलेले आहेत आपण हे पिलं, त्यांनी बुक केलं आहेत हे पिलं. पिलं एक नंबर क्वालिटीचे आहेत मित्रांनो, प्युअर गावठी कोंबडीचे पिलं आहेत. याच्यामध्ये तर कडकनाथ पण नाही, सगळे गावठी कोंबडीचेच पिलं आहेत. तर हे खात आहेत. ॲक्च्युली आपल्याला दुसऱ्या कोंबडीला खाऊ घालायचे, पण ही पण खोकत आहे थोडंसं, बघा कसं करत आहे. तर आपण निओडॉक्स फोर्ट टाकलेला आहे त्याच्यामध्ये, हे खाल्ल्यानंतर एकदम तंदुरुस्त राहतील मित्रांनो. तर आता त्या कोंबडीला आपण हे खाऊ घालूया. चला, ये ये ये, आली बघा ही. तर मित्रांनो हे पिल्लं आहेत ते एक महिन्याची, एक महिन्याच्या वर झाली आता ह्या ह्या पिल्लांना. चल चल, आव आव आव, ये ये ये. तर ही पिल्लं मित्रांनो पुण्याला गेलेली आहेत. हे बघा, थोडंसं हा वीक दिसतोय, गुंगलेला दिसतोय मला, आणि तो एक. तर ह्यांना ना मित्रांनो हे फीड आपण खायला घालतोय, का तर हे परत आजारी वगैरे पडू नये आणि तिकडे जाऊन मरू पण नये यासाठी मित्रांनो. आता बघूया, हे खात आहेत, कोंबडी पण खाऊ घालत आहे. ही कोंबडी आणि नऊ पिलं घा देतोय मित्रांनो आपण आज पुण्याला.
सदाशिवपेठच्या इकडे नानापेठ आहे, तर नानापेठेमध्ये जातील इस्लामपूरच्या इकडे. इस्लामपुरा म्हणून ते बोलत होते त्यांच्या एरियाचं नाव. मुस्लिमचा आहे तो भाऊ. तर त्याला आपण ही पिलं विकलेली आहेत, त्यांनी हे घेतलेली आहेत मित्रांनो. हे बघा कडकनाथची, ही पण बऱ्यापैकी मोठी होती, पण यावेळेस ना खायला काही भेटलं नाही, त्यामुळे ना थोडंसं बा लहान दिसत आहे. आणि ही बघा, ही पण खूप मोठी आहे, उंच पायाची आणि उंच मानेची, एका पायावर थांबलेली आहे सध्या. ये ये ये, आव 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 आव. हे बघा बघा कसे खात आहेत हे. आव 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 आव. तर मित्रांनो ह्यामध्ये थोडंसं पाणी पण आहे, ते गुंगणाऱ्या पिलांना मी आता पकडून पाजवतो, म्हणजे काय आहे ना ते आजारी पडणार नाहीत जास्त, एकदम त्यांचे तंदुरुस्त राहतील, ते इम्युनिटी वगैरे वाढे वाढेल त्यांची. आणि असं खातात त्यामुळे पण त्यांचा आजार कमी होतो मित्रांनो. तर बघा ही कोंबडी आहे, मल्टी कलरमध्येच आहे. हिचे पिल्लं पण मल्टी कलर होऊ शकतात, म्हणजे डॉ व्हाईट पॅच आहेत, म्हणजे व्हाईट पॅच असे होऊ शकतात जास्त, आणि मानेवरती जास्त व्हाईट पंख आहेत, त्यामुळे हिचे मल्टी कलरमध्ये येऊ शकतात पिल्लं मित्रांनो.
आणि इकडे आपले पक्षी खात आहेत मस्तपैकी, खाऊन पिसप वगैरे साव सावरत आहेत. तर पाठीमागे जो कोंबडा दिसतो मेन ब्रीडर, तर तो पण आपला बुक झालेला आहे मित्रांनो. आपले मित्र आहेत स्वागत जमदारे, तर त्यांना दिलेला आहे हा कोंबडासुद्धा. आणि गळाकटूक कडकनाथची कोंबडी आणि पंधरा पिल्लं मित्रांनो. तर हे दोन पक्षी आणि पंधरा पिल्लं असे त्यांना आपण दिलेले आहेत. तर आता बघूया. तर आज आपण पुण्याला देतोय मित्रांनो पार्सल. एक मुस्लिमचा भाऊ आहे आपला तर सबस्क्रायबर, तर त्याला ही नऊ पिल्लं आणि आठ पिल्लं आणि एक कोंबडी आपण देत आहोत मित्रांनो. एकशे वीस रुपयाला करून आपण एक पिल्लू दिलेला आहे आणि कोंबडी सातशे रुपयाला दिलेलं आहे मित्रांनो. तर एक एक पक्षी आपण दाखवतोय ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये घालण्यासाठी. तर बॉक्स एक आपण छानपैकी व्यवस्थित मोठा पद्धतशीर एकदम सिस्टमॅटिक असा म्हणजे स्पेस वगैरे असेल त्या बॉक्समध्ये, हवा वगैरे खेळेल असा बॉक्स आपण घेतलेला आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो ही पिलं टाकतो मी एक एक करून, तुम्ही बघू शकता. एक एक पिलू मी टाकताना दाखवतोय, म्हणजे कसं तर पारदर्शकता आपल्या व्हिडिओमध्ये असली पाहिजे, का तर समोरच्या व्यक्तीला आपल्यावर विश्वास असतो आणि तो विश्वास त्याचा आपण कधी मोडला नाही पाहिजे त्यासाठी. तर आता हे तीन पिलं आहेत मित्रांनो, तर हे तीन पिलं पण आपण टाकतो, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कडकनाथची पण पिलं आहेत. तर हे बॉक्समध्ये आता टाकून देतो आणि नंतर मग आता कोंबडी पण द्यायची मित्रांनो. तर आता एक शेवटचं पिल्लू राहिलेलं आहे, तर त्या शेवटच्या पिल्लाला पण आपण टाकूया. आणि या अगोदर आपण त्यांना औषध वगैरे खायला घातलेलं आहे मित्रांनो. एक दोन पिल्लं थोडीशी सुस्त होती त्यासाठी.
तर आता कोंबडीची बारी आहे. आता कोंबडी पण आपण बॉक्समध्ये पॅक करतो मित्रांनो पिलांसोबत. बघा कशी बसलेली आहे आणि मध्ये स्पेस पण आहे आणि आपण बॉक्स तर व्यवस्थित प्रकारे कट वगैरे केलेला आहे. तर तर मित्रांनो पार्सल आपलं रेडी आहे आणि पिलं पण जायला तयार आहेत. बिचारे <laughs> होते आपल्याकडे महिना सव्वा महिना. तर आता कोंबडीला पण आपण ठेवूया आणि मस्तपैकी जाईल आणि ते तिकडे सेफली पोहोचेल मित्रांनो. सकाळी स्वारगेटला पहाटे पाच साडेपाच वाजता तिकडे जाईल ते आणि तिथून तो घेऊन मग नानापेठ इकडे घेऊन जाईल मित्रांनो. तर आता हे पॅक करूया व्यवस्थितरित्या आणि हे सेफली जाईल आणि उद्या त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन मित्रांनो. चला आता. आणि मित्रांनो आता बॉक्स आपला पॅक करून झालेला आहे आणि एकदम सेफली आपण बॉक्स पॅक केलेला आहे आणि मध्ये कोंबडी दिसत आहे मोठी आणि तिची पिलं पण आहेत. तुम्हाला पिलं पण दाखवतो मित्रांनो. आणि हे आपण असं कट केलेलं आहे का तर व्हेंटिलेशन व्यवस्थित हो आणि पिल्लांना कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम होऊ नये. आणि पिलं एकदम सेफ राहतात मित्रांनो, डिकीमध्ये असतात संध्याकाळी, त्यांना काही कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम होत नाही, त्रास होत नाही, काहीच नाही. तर आता आपण लगेच जातो ट्रॅव्हल्सकडे आणि ट्रॅव्हल्समध्ये आता इथे बॉक्स ठेवून दिला आहे मित्रांनो.
ये मैंने लिया था Gavthi Darbar channel, YouTube channel उनके पास से. ये पुणे में लिया था मैंने. बहुत सेफली पार्सल आया है और उनका सर्विस भी अच्छा है.
तर मित्रांनो मस्तपैकी सकाळ झालेली आहे आणि आपले पक्षी नवीन ठिकाणी निघत आहेत बाहेर. तर बघा बॉक्समधून पक्षी बाहेर निघत आहेत. एकही पक्षी एकही पिलू मेलेलं नाही मित्रांनो. पक्षी सेफली गेलेले आहेत, कोंबडीने सेफली घेऊन गेलेलं आहे. आणि ह्या अगोदर पण एक दोन तीन कोंबड्या आपण दिलेल्या आहेत पिलांसोबतच्या. तर मस्तपैकी नवीन घरामध्ये इकडे गेलेले आहेत आणि इथे एक सेपरेट केज आहे खाण्यासाठी आणि पिण्यासाठी औषध आहेत, म्हणजे पिण्याच्या पाण्यामध्ये औषध पण त्यांनी टाकून ठेवलेले आहेत मित्रांनो. इकडे नवीन घरामध्ये आल्यानंतर थोडंसं नवीन आजार वगैरे होण्याची शक्यता असते त्यासाठी. आणि काल पण आपण अँटीबायोटिक देऊनच त्यांना पाठवलं होतं, तर यांना काही होणार नाही मित्रांनो. आणि इकडे आता हे मस्त राहतील, त्याला सांगितले हे पक्षी मस्त वाढव, कापू नकोस. आणि हे प्युअर पक्षी आपण त्यांना दिलेले आहेत मित्रांनो. आपल्या चॅनलवरती थोडंसं लेट होतं पण प्युअर पक्षी मिळतात आणि थोडीशी रेट पण जास्त असतात, पण आपण प्युअर देतो मित्रांनो, फसवत कधीच नाही.
हे मी गावठी दरबार करून घेतले होते. हे मला सगळं भेटले दोन हजार ऐंशी रुपयाला, एक पिल्लू एकशे वीस रुपयाला आणि कोंबडी सातशे रुपयाला. तर तुम्ही म्हणताल एवढं महाग का घेतले? वस्तू तशी आहे ना, चांगली वस्तू असली तर चांगले पैसे द्यावे लागतात.